आम्ही आता सकाळचे 7 वाजले आहे. आम्ही आता चाललोय आंब्याच्या बागेत. हे बघा माझी मम्मी, हे बघा माझा अर्णव दादा, हे बघा माझी दीदी, हे बघा माझी मम्मी, हे बघा माझे पप्पा. फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आहे आंब्याच्या बागेत. हे बघा, माझे पप्पा गाडी चालवत आहे. आणि हे बघा, ही अशी माव दीदी झोपलेली आहे. आणि अर्णव दादा मस्त आनंद घेतोय. गाईज, आम्ही आलो आहे आता आंब्याच्या बागात. हे बघा बाग.
अरे घे, पाडाला पिकलाय आंबा, आला बाई, पाडाला पिकलाय आंबा, र नीट बघ, पाडाला पिकलाय आंबा.
मी आता हे सगळ्यांचे आंब्यांचे प्रकार दाखवणार आहे. हा आहे पायरी आंबा, हा आहे लंगडा, हा आहे राजापुरी आंबा. याची साईज खूप मोठी असते. माझा हात तिकडे पुरतोय. तिकडे बघा, ते आंबे किती आहे. या झाडाला खूप सारे आंबे आहे. याला म्हणतात दशेरी. याला म्हणतात गावरानी आंबा. आम्ही खाण्यासाठी याला काढतोय. आम्ही आता इथे आंबे खातोय, खूप मजा येते. हे बघा माझे पप्पा, हे बघा माझा अर्णव दादा, हे बघा माझी मम्मी, हे बघा माझी दीदी. बाय.
पाडाला पिकलाय आंबा, र नीट बघ, पाडाला पिकलाय आंबा. मासला बघून तुम्ही जाणाव कोण, नमुना बघून तुम्ही जाणाव कोण, मासला बघून तुम्ही जाणाव कोण, नमुना बघून तुम्ही.
आता आम्ही आंबे घेतले आहे नवी दादा करून. आता आम्ही घरी चाललो. या मळ्याचा पत्ता आहे फिरोजपूर साक्री. हा मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. बाय.